अध्यक्ष महाराज, आपण यांचं उत्तर आपण वाचलं असेल तर GBS हा नवीन आजार नाही. यामध्ये जंतू संसर्ग झाल्यानंतर शरीराची रोग प्रतिबंधक प्रणाली मज्जा संस्थेवर हल्ला करते, स्नायूमध्ये कमकुवतपणा येतो व गंभीर आजारामध्ये अर्धांगवायू होतो. हा आजार संक्रमक नाही. पण अध्यक्ष महाराज, यांचा 15वा जो आहे, या सर्व प्रतिबंधक उपाययोजनेमुळे रुग्णाचे प्रमाण कमी होत गेले. तसेच पाणी नमुने पाठवल्यानंतर ते निगेटिव्ह आले. नियमितपणे सकाळ संध्याकाळ आढावा घेऊन प्रतिबंधक उपाययोजनेची अंमलबजावणी केलेली आहे. अध्यक्ष महाराज, खरं तर हा दूषित पाण्यामुळे हा आजार होतो याचं तज्ज्ञांनी पण त्या पद्धतीची माहिती दिलेली आहे. अध्यक्ष महाराज, सकाळी हा मुद्दा आपण सभागृहात उपस्थित केला होता पिण्याच्या पाण्यावर आणि आपण मान्य पण केलं की पिण्याच्या पाण्यामुळे या पद्धतीच्या आजाराचं मोठ्या प्रमाणात आमंत्रण होत आहे. अध्यक्ष महाराज, हे सगळ्या शहरी भागामध्ये होत आहे. हे सगळ्या सन्मान्य सदस्यांनी जी आपली भूमिका मांडलेली आहे ते शहरी भागामध्ये या GBS आजाराचा प्रादुर्भाव होत आहे. अलीकडे अध्यक्ष महाराज, महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत, प्रशासक बसलेला आहे, कारभार आता काय चाललेला आहे तुम्हाला आम्हाला माहिती आहे. क्लोरीन त्या ठिकाणी वापरलं जात नाही, पाण्यामध्ये पाणी शुद्धीकरण केलं जात नाही आणि त्यामुळे या आजाराचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढतो आहे. आणि म्हणून माझं मंत्री महोदयाला स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी असा आहे की पाण्याच्या शुद्धीकरणाच्या बाबतचं, आता मी नद्या वगैरे याच्यावर जाणार नाही कारण की ते मग त्याला वेगळा विषय जाणार आहे, तर चर्चेमध्ये आपण त्या विषयावर चर्चा करू. पण आता ज्या पद्धतीनं हे दूषित पाण्याच्या बाबतचं, त्याला शुद्ध पाणी देण्याच्या बाबतची भूमिका सरकारचं धोरण नेमकं काय ठरणार, कारण की या आजाराचं मूळ कारणच दूषित पाणी आहे, त्यामुळे सरकारचं नेमकं धोरण काय याच्यावरचं आणि त्या पद्धतीचं याच्यामध्ये हे आजारच होऊ नये महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचा GBS आजार, यासाठी सरकारच्या उपाययोजना ज्या दाखवलेल्या आहेत, आपण या प्रतिबंधक कारवाई आम्ही करतो आहे पण ते फायनल नाही आहे. पाणी दूषित मोठ्या प्रमाणात होतच आहे, त्यासाठी उपाययोजना राज्य सरकारच्या का राहणार आणि काय धोरण सरकार या अधिवेशनात आणणार आहे त्याबद्दलची भूमिका सरकारने स्पष्ट करा.